आठ जानेवारी दोन हजार पंचवीस हा जागतिक पंचरंगी धम्मध्वज दिन आहे. अठराशे ऐंशीमध्ये श्रीलंका या राष्ट्रामध्ये विद्वान बौद्ध भिक्खूंची आणि विद्वान उपासकांची एक बैठक झाली होती. बौद्ध धम्माचं एकच प्रतीक असावं, त्यामुळे पंचरंगी धम्मध्वजाची निर्मिती झाली, जे समानतेचं प्रतीक आहे, शुद्धतेचं प्रतीक आहे, जे शौर्याचं धैर्याचं प्रतीक आहे, जे त्यागाचं प्रतीक आहे, अशा या पंचरंगी महा महाधम्मध्वजाची निर्मिती झालेली आहे. त्या अनुषंगाने आज हा इतिहास जगाच्या समोर यावा, भारतातल्या लोकांना कळावा आणि पंचरंगी धम्मध्वजाच्या बद्दल श्रद्धा निर्माण व्हावी याच्यासाठी नांदेडमध्ये गेल्या वर्षीपासून भिक्खू संघाच्या वतीनं, समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं नांदेडमध्ये देशातील हा पहिलीच म्हणजे महाधम्मध्वज महापदयात्रा गेल्या वर्षीपासून काढत आहोत. हजारोच्या संख्येनं उपासक उपासिका सहभागी होत आहेत आणि हा इतिहास जगाच्या समोर येईल. भगवान बुद्धाचा धम्म हा शांतीचा आहे, शील सदाचाराचा आहे. बुद्धाच्या विचाराची शिकवणूक ही सर्वांनी अंगीकारावी आणि आपल्या जीवनामध्ये आपलं कल्याण साधून घ्यावं. सर्वांचं मंगल हो.
जय भीम. मी समाजभूषण गयाताई कोकरे, नांदेड इथून आहे आणि आज हे धम्म रॅ हे रॅली जे निघालेली आहे, हे आमचा ध्वज, आमचा श्वास, आमचा आत्मा याच्यासाठी ही राजी रॅली चा दोनशे फुटाची आहे आणि ती यावर्षी नाही तर गेल्या वर्षीपासून सुरुवात झालेली आहे मौजे खुरगाव येथून. त्या खुरगाव येथून काढण्याचं कारण हेच आहे की आम्हाला जो जे काही ज्ञान दिलेलं आहे, आम्हाला जे काही महिलांना अधिकार दिलेले आहेत, आम्हाला जे काही स समाजामध्ये राहण्याची प्रतिष्ठा आहे ती सगळी त्या ध्वजामध्ये आहे. कारण पंचशीला पंचशील आहे ते आणि आम्हाला शील, प्रज्ञाशील आणि करुणा हे आमचे दैवत आहेत आणि त्या दैवताचं हे करण्यासाठी आज आम्ही एवढी महारॅली पाचा एवढी मोठी रॅली खुरगाव येथून काढलेली आहे भंते पयाबोधीच्या मार्गदर्शनाखाली. आमच्या महिला संयोगनगरच्या महिला ज्या आहेत आमच्या स माझ्याबरोबर आहेत, आमच्या ताई सूर्यवंशी ताई आहेत, कांबळे ताई आहेत, चित्राताई आहेत आणि हे माझे बांधव आहेत. हे आम्ही इतके उल्हासाने इथं का आहोत तर आम्हाला ह्या झेंड्यापासून किंवा ह्या ध्वजापासून, ह्या पंचरंगीच्या तत्वापासून आम्हाला जो न्याय मिळालेला आहे तो भारत देशामध्ये आम डॉक्टर बी आर आंबेडकर साहेबांनी दिलेला आहे आणि त्यांचे आभार म्हणून आम्ही आमच्या जीव जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत आम्ही ही वाट चालू ठेवणार आहोत असा निर्धार या ठिकाणी करते आणि सर्व बांधवांना आजच्या दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते, तुम्हालाही देते. सगळ्यांना माझा जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
मी हनुमंत रघुनाथ सांगळे, ओबीसीचा एक सामान्य कार्यकर्ता आहे. आज पंचशील ध्वजाच्या रॅलीमध्ये आम्ही खुरगावपासून सहभागी झालेलो आहोत. या रॅलीच्या माध्यमातून समस्त ओबीसी आणि बहुजन समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. या पंचरंगी ध्वजाच्या माध्यमातून एकता, बंधुता, अखंडता, या देशाचं स्वातंत्र्य आणि प्रत्येक स्त्री असेल, पुरुष असेल, प्रत्येकाला दिलेला अधिकार याची जाणीव या ध्वजाच्या माध्यमातून आम्हाला होती आणि एक आनंद वाटतो की आम्हाला या रॅलीचा एक भाग या ठिकाणी होता आला. म्हणून ओबीसी समाजाच्या वतीनं मी या रॅलीला हार्दिक शुभेच्छा देतो.